Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदार प्रणितींच्या मतदारसंघावरच प्रत्येकाचा डोळा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर शहर मध्य हा गेली 3 टर्म आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी उभा असलेला विधानसभा मतदारसंघ. विविध समाजांचं मिश्रण, गोरगरीब, मजूर, विडी कामगार, दाट लोकवस्ती आणि संपूर्ण मतदारसंघ सोलापूर शहरात ही या मतदारसंघाची वैशिष्ट्ये आहेत. त्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून देखील या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणावर कामं होतात. सोलापूर दक्षिण आणि सोलापूर उत्तर हा मतदारसंघ ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे सोलापूर शहर मध्य हा अनेकांना सोयीचा मतदारसंघ वाटतो. त्यामुळे प्रणिती शिंदे यांचं पूर्वाश्रमीचे विरोधक आता प्रणिती शिंदे खासदार म्हणून विजयी व्हाव्यात यासाठी प्रयत्न करू लागलेत, कारण त्यांचा प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर डोळा आहे. प्रणिती शिंदे पराभूत झाल्या तर त्या पुन्हा शहर मध्यमधूनच विधानसभेची निवडणूक लढतील. त्यामुळे त्या विजयी होण्यासाठी त्यांचे पूर्वाश्रमीचे विरोधक प्रयत्न करत आहेत. गेल्या टर्ममध्ये काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी शिवसेनेत प्रवेश करून निवडणूक लढवली आणि तिथे ते पराभूत झाले. झालेली चूक लक्षात आल्यामुळे दिलीप माने यांनी घर वापसी केली आहे. महेश कोठे यांचा मतदारसंघ आणि पक्ष लवकरच कोणालाच कळत नाही. ते कधी उत्तर मतदारसंघात हवा करतात तर कधी मध्यमधून निवडणूक लढवतात. शिवसेनेची उमेदवारी न मिळाल्यामुळे ऐनवेळी त्यांनी बंडखोरी करून 2019च्या निवडणुकीत जोरदार फाईट दिली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यामुळे कोठे आणि दिलीप माने हे दोघेही पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आता प्रणिती शिंदे यांचा प्रचार करतायत. दुसरीकडे दक्षिण सोलापूरचे भाजपचे आमदार सुभाष देशमुख आणि सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख भलतेच खुश आहेत. या दोघा देशमुखांना देखील आपला मतदारसंघ सेफ करण्यासाठी प्रणिती शिंदेच खासदार व्हाव्यात असं वाटतं. प्रणिती शिंदे खासदार झाल्या तर कामगार नेते आडम मास्तर, MIMचे फारुख शाब्दी हे देखील शहर मध्यमध्ये इच्छुक असणार आहेत. सोलापूर शहरमध्ये काँग्रेसकडून चेतन नरोटे, बाबा मिस्त्री, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्राध्यापक शिवाजी सावंत, भाजपकडून पाटील, माजी आमदार रवी पाटील यांचे पुतणे उदय पाटील आदी डझनभर लोक इच्छुक आहेत. त्यामुळेच प्रत्येकाचा डोळा शहरमध्ये या आमदार प्रणिती शिंदे यांच्या हक्काच्या मतदारसंघावर आहे. उजनी धरणातून भीमा नदी वाटे सोलापूरसाठी सोडलेलं पाणी बुधवारी रात्री औज बंधाऱ्यात पोहोचलं. सोलापूरकरांची 1.5 महिन्यांची चिंता मिटली, मात्र उजनी धरणातील पाणी पातळी वजा 31% खाली गेली आहे.
झेडपीतील समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर निलंबित झाल्यामुळे त्यांचा पदभार झेडपी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी दिला महिला कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे. Solapur जिल्हा प्रशासनानं शासकीय कार्यालयावरील 7,893, सार्वजनिक ठिकाणचे 12,475 आणि खासगी मालमत्तेवरील 6,744 असे 20,612 फलक, बॅनर हटवलेले आहेत. जळगाव इथं पार पडलेल्या राज्यस्तरीय उत्कर्ष या सांस्कृतिक महोत्सवात Solapur विद्यापीठानं मिळवली 11 पारितोषिकं. जागतिक वन, जल आणि हवामान दिनानिमित्त Solapur विद्यापीठात पार पडली राष्ट्रीय कार्यशाळा.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Solapur शहरातील विजापूर रोडवरील सुंदरम नगर येथील जलतरण तलाव तब्बल 3 कोटी रुपये खर्चून देखील बंद अवस्थेत. महापालिका आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडून टोलवाटोलवी. Solapur महापालिकेचे पूर्वीचे आयुक्त सौरभ राव झाले आता ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त. माढा लोकसभा मतदारसंघातील मोहिते पाटलांची भूमिका तसंच बारामती लोकसभा मतदारसंघातील विजय शिवतारे यांची बंडाची भाषा भाजप महायुतीला ठरणार डोकेदुखी. बीड लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांची खेळी. प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवून 5 लाख मतं घेणाऱ्या धनंजय मुंडे समर्थक बजरंग सोनवणे यांना देखील घेतलं राष्ट्रवादीमध्ये. आता बीडमध्ये रंगणार धनंजय मुंडे विरुद्ध सोनवणे असा सामना. उद्या रात्री 8 वाजता चेन्नई बेंगळुरू यांच्यात होणार IPL मधील पहिला सामना. 10 संघ सहभागी होणार. 66 दिवस चालणार IPLचे सामने. आमदार प्रणिती शिंदे यांची काँग्रेसकडून Solapur लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर. भाजप आणि वंचितची भूमिका अद्याप तळ्यात मळ्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 23 मार्च रोजी शरद पवार इंदापुरात येतील. महाविकास आघाडीची होणार सभा.
सर्वोच्च न्यायालयानं स्टेट बँक ऑफ इंडियाला आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत निवडणूक रोख्यांसंदर्भात संपूर्ण माहिती उघड करण्याचे दिले आदेश. बीड मतदारसंघात भाजपच्या पंकजा मुंडे विरोधात शरद पवार यांचीच खेळी. दिवंगत माजी आमदार आणि मराठा समाजाचे नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना दिली उमेदवारी.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
पुणे पोलिसांनी तब्बल 14 ठिकाणी छापेमारी करून 47 लाखांचे MD drugs केले जप्त. 14 नायजेरियन नागरिकांना अटक. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते विजय शिवतारे हे बारामतीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात बंड करणारच, राजीनामा देण्याच्या तयारीत. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड आदी भागात आज सकाळी 6 वाजता भूकंपाचे तीव्र झटके, अनेक घरांना तडे, 4.5 रिश्टर स्केलची नोंद. महाविकास आघाडीच्या बैठकीचा आज जागा वाटपाचा होणार फायनल निर्णय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 20, काँग्रेसला 18 आणि राष्ट्रवादीला मिळणार 10 जागा. आचारसंहितेमुळे आनंदाचा शिधा 2 महिने वाटपावर बंदी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मनोज जरांगे पाटील यांची रविवारी होणार अंतरवाली सराटीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक. मराठा समाजाची मतं कोणाला मिळणार हे ठरणार. सांगलीमध्ये उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार दिला जाणार असल्यानं आजच्या उद्धव ठाकरे यांच्या सभेवर काँग्रेस टाकणार बहिष्कार.
सुनावणी न घेता आरोपीला कोठडीत ठेवण्यासाठी सतत पुरवणी आरोपपत्र करण्याच्या पद्धतीवर सुप्रीम कोर्टानं ईडीची केली खरडपट्टी. गेल्या वर्षी 3,65,000 पर्यटकांनी भेट दिलेले श्रीनगरमधील इंदिरा गांधी मेमोरियल गार्डन शनिवारी खुले होणार. अटक होणार नसेल तर ईडी समोर हजर राहणार, केजरीवाल यांनी केलं स्पष्ट.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.